जिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं, देवा तुझ्या
हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि आज मी श्रीला सोडायला चालली आहे स्कूलमध्ये आणि तेव्हा मी ब्लॉगची सुरुवात करते. तर इथे बघू शकताय आम्ही वाट बघत बसलो आहे व्हॅनची, म्हणजे त्याला सोडायचं आहे स्कूलसाठी. तर इथे आम्ही सोसायटीमध्ये बसलेलो आहे व्हॅनचा वेट करत. तो आता बसनेच जातो, मी त्याला सोडायला जात नाही, स्कूल लांब आहे. तर व्हॅन आलेली आहे आणि तिथे दिसतं CCTVमध्ये. मी त्याला सोडून आले, आता वरती चालली आहे मी.
आपण आता जाऊ वरती. श्रीला सोडून आले मी.
सोडून आले श्रीला स्कूलमध्ये आणि आपण आता वरती जाऊया.
गेला आता तो. मी आले सोडून श्रीला.
तर श्रीला स्कूलमध्ये सोडून आले आणि त्यानंतर सकाळची थोडी स्वयंपाकाची भांडी होती. तर ते आजचं सकाळचं माझं शेड्यूल, म्हणजे दुपारचं म्हणा. सकाळी म्हणजे स्वयंपाक वगैरे आवरल्यानंतर, जेवण वगैरे झाल्यानंतरची ही भांडी सगळी अगोदर खरकटं वगैरे स्वच्छ धुवून घेते आणि त्यानंतर भांडे घासायला घेते मी. सगळं अगोदर खरकटं वगैरे क्लीन करून घेते भांडी आणि मग घासायला सुरुवात करते. त्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की अरेच्चा, काहीतरी विसरतोय आपण. रात्री भिजत घातलेली होती मेथी आणि ती आपल्याला मॅश करून लावायची आहे केसांना. तर इथे बघू शकताय मला बरेच जण विचारत होते की केसांसाठी काय करते, केसांसाठी काय करते. तर खरं सांगू का, मी केसांसाठी काहीही केलेलं नाही किंवा म्हणजे असं खूप काही. तर हा माझा पहिला एक्सपिरियन्स आहे. बघूयात म्हटलं, खूप सारे इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती व्हिडिओज पाहते मी आणि ते रेमेडी वगैरे असं. मला वेळ नाही खरं तर भेटत असं काही केसांसाठी काहीतरी बनवा, एखादं सिक्रेट आणि मग लावा, असं मी काहीच केलेलं नाही खरं प्रामाणिकपणे. जे आहे ते तेल वगैरे शॅम्पू हेच करते मी नेहमी. आणि हे बघू शकताय मेथी मी मिक्सरला छान अशी वाटून घेतली आणि मी तुम्हाला दाखवतेच आहे व्हिडिओमध्ये कसं लावायचं काय. मी म्हणजे दाखवते म्हणजे तुम्हाला शो होईलच. मी काय पूर्ण इन डिटेलमध्ये नाही सांगणार कसं लावायचं काय. फक्त मी मॅश करून घेतली ही, रात्रभर भिजत ठेवली आहे थोड्याशा पाण्यामध्ये. आपण मटकी वगैरे कसं भिजत घालतो तसं, पण पाणी जास्त नाही हे करायचं. अगदीच जर जास्त पाणी झालं तर मग तुम्ही ते झाडांना वगैरे घाला. तर इथे केसांचे पार्टिशन करून घेतली मी आणि बघू शकताय म्हटलं ॲप्रन तसंच ठेवलं, कारण की म्हटलं ह्याचा कचरा पडून पूर्ण घरभर होईल आणि उठताना म्हणजे माझे कपडे पण खराब नको व्हायला आणि म्हणून मग म्हटलं ॲप्रन तसंच ठेवूया आणि ओट्यात पडलं तर पडून देत, पण बघूयात तरी. म्हणून असं सगळं चोपडून घेतली मेथीचा लेप केसांना. तर तुम्ही असं बघून करू शकता प्रयत्न, पण आधीच मी असं काही सजेस्ट करत नाही हेच करा तेच करा, पण तुम्हाला जर सूट होत असेल तर करा. मला म्हणजे मी माझा हा पहिला प्रयत्न आहे, बघूया तरी म्हणून लावली आहे, कारण खूप सारे इंस्टाग्रामवरती वगैरे रील्स वगैरे बघत होते मी, तर म्हणून ट्राय केलं. आणि त्याचे हे कचरा तर खूप पडतो म्हणजे लावताना, हे असं चोपडून घेतलं आहे पूर्ण केसांना, मेहंदी कसं आपण लावतो तसं थापून घेतलं आणि भांडे घासायला सुरुवात केली. म्हटलं हे होईपर्यंत म्हणजे 1-2 तास ठेवायचं असताना हे मेथी लावल्यानंतर तोपर्यंत काम आटपून घेऊया म्हणून किचनमध्ये आले आणि भांडे घासायला सुरुवात केली. किचन ओटा वगैरे सगळं क्लीन केलं आणि त्यानंतर हेअर वॉश करून घेतले. तुम्ही बघू शकताय केस छान असे धुवून घेतले मस्त असं. तर मी हेअर वॉश करून घेतले. त्यानंतर चोथा राहतो थोडासा, ठीक आहे, काही हरकत नाही. केस विंचरल्यामुळं तो निघूनही जातो, म्हणजे सुकल्यानंतर केस आपण विंचरायचे तेव्हा तो चोथा निघून जातो. 1-2 म्हणजे जास्त वेळ केस धुवायचे, म्हणजे वेळ लागतो थोडासा व्यवस्थित व्हायला, पण ठीक आहे. माझा हा पहिला म्हणजे एक्सपिरियन्स आहे, बघूयात. केस मला छान असे सॉफ्ट पण वाटतात, तुम्ही बघू शकता. थोडंसं थोडंसं आहे, एखादं एखादं कुठेतरी दिसते आहे मेथीचे जे चोथा आहे तो, पण ठीक आहे, छान मस्त स्मूथ असे झालेत केस. आणि आता मी श्रीला घेऊन यायला जाणार आहे खाली. तसंच उद्या त्याचा बर्थडे आहे श्रीचा, तर त्याचं काहीतरी प्लॅनिंग बघूयात खाली म्हणजे गेल्यानंतर होईल का नाही, कारण श्रीला घेऊन यायचं आणि मग खाली जाऊया असं बोलले त्याचे बाबा. तर बघू पुढे ब्लॉग बघालच तुम्ही. तर पटपट आवरून घेऊयात म्हटलं आणि आवरून घेतलं आणि खाली आले. केस विंचरले नाहीत तरी पण तुम्ही बघू शकताय एक म्हणजे एवढा फार कचरा नाही आहे केसात. आणि तोपर्यंत श्री आला, श्रीला घेऊन आता आपण वरती जाऊयात. आणि खाली जायचं आहे कारण मार्केटमध्ये जाऊन थोडंसं भाजीपाला पण आणायचा आहे.
बटन दाबून ये ना.
आणि मी बोललेच तुम्हाला की श्रीचा उद्या बर्थडे, तर त्याची अगोदरच्या दिवसाची तयारी म्हणजे केक ऑर्डर देणं वगैरे बऱ्याच गोष्टी, तर त्यासाठी आम्ही आता तयार होऊन खाली चाललो आहे मार्केटमध्ये. तर पहिल्यांदा तर आम्ही भाजीपाला घेतला फ्रेश फ्रेश, भाज्याही सगळ्या संपल्या होत्या.
भाज्या वगैरे घेऊन झाल्या सगळ्या मार्केटमध्ये आणि आम्ही आता केकसाठी म्हणजे केक ऑर्डर देण्यासाठी चाललो आहे. तर इथे बघू शकताय तुम्ही, केकच्या शॉपजवळ आलो आम्ही आणि केकचं फटाफट ऑर्डर दिलं. ते आता तुम्हाला बड्डेचा व्लॉग मी शेअर करेन, त्यावेळेस तुम्हाला कळेल कोणता केक ऑर्डर केला आहे. बड्डेचा व्लॉग अजून एडिट केलेला नाही आहे, तो मी लवकरच एडिट करून अपलोड करेन. अशी बेसिक बेसिक छोटीशी कामं आटोपली आणि घरी आले. त्यानंतर भाज्या वगैरे स्वच्छ म्हणजे त्याच वेळेला ठेवल्या की फ्रेश राहतात छान, वेगळं वेगळं करून, आणि आपल्यालाही सोपं पडतं. म्हणजे प्रत्येक असं एकत्र ठेवलं की सापडायलाही प्रॉब्लेम नाही होत आणि भाज्या सडूनही जात नाहीत. त्यामुळे सगळ्या हे बघू शकता तुम्ही, छान छान फ्लॉवर, ककडी, गाजर वगैरे आणलेलं आहे आणि सगळं पुदिना वगैरे, नंतर फरसबी, टोमॅटो हे सगळं ठेवून दिलं आणि स्वयंपाकाला लागले.
वांग्याची भाजी बनवली आहे. बाहेर श्रीच्या बाबांची मीटिंग चालू आहे, त्यामुळे मला हळू बोलायला लागतंय. स्वयंपाकाची तयारी चालू आहे माझी.
तर इथे पटापट रात्रीचं रुटीन माझं हे जेवणाचं, खालून आल्यानंतर पटापट बाजरीची भाकरी, वांग्याची भाजी सांगितलीच मी तुम्हाला, आणि कुकरमध्ये राईस लावला आहे. तर गॅसवरची खायला आवडत नाही भाकरी, पण काय आता नाविलाज आहे, सिटीमध्ये राहिलो आहे तर बघू. गावाला गेल्यानंतर तर आम्ही भाकरी चुलीवरच करून खातो, मस्त लागतात. तर असं हे आमचं आजचं शेड्यूल होतं, रुटीन होतं माझं. आणि हा व्लॉग इथेच संपवते. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.